श्रोतेहो नमस्कार. Aisi Akshare रसिके या कार्यक्रमामध्ये ठसा उमटवणारे चित्रपट या मालेमध्ये आज ऐकूया अनुभव या चित्रपटाविषयी प्रिया प्रभुदेसाई यांचा लेख.
केव्हा कधी केलं प्रेम, खेळ स्वप्नांचा मांडला, खेळ मांडता मांडता जीव दोघांचा रंगला. मग लग्न होतं. स्त्री संसारात गुरफटते, पुरुषांचं बाह्य जग विस्तारतं. कुटुंबाच्या जबाबदाऱ्या, व्यवसायातले ताण, एकमेकांना वेळ देता न आल्यानं संपलेला संवाद यामुळे संसार अवघड वळणावर येऊन ठेपतो. इथं बासू भट्टाचार्यांचा अनुभव सुरू होतो. अनुभव म्हणजे प्रचिती. लग्न होऊन सहा वर्ष झालेल्या मुंबईतील मीता आणि अमरची ही गोष्ट. मुंबई तुम्हाला पैसा, कीर्ती देते, पण तिच्या वेगाशी जुळवून घेताना मात्र दमछाक होते. अमर एका वर्तमानपत्राचा संपादक आहे. गृहिणी असलेल्या मीताचं जग घर आणि सतत कामाचा विचार करणारा नवरा याभोवती फिरतं. त्यांना मूल नाही, कारण त्यासाठी आवश्यक असलेली शारीरिक आणि मानसिक जवळीक त्यांच्यात उरलेली नाही. एका बिछाण्यावर दोन बाजूला निद्रेची आराधना करणारी ती दोघं मोडकळीला आलेल्या संसाराचं प्रतीक आहे. मीही तोच तीच तूही, प्रीती आज ती कुठे, हा प्रश्न मीताला सतावतो, कारण तिचं अमरवर प्रेम आहे. तिला आई व्हायचंय. जेव्हा रात्रीचा एकांतसुद्धा दोघांना दूर ठेवतो तेव्हा ती जागी होते. वस्तूचा अभाव असेल तरी चालेल, पण माणसात लगाव असावा हे लक्षात आल्यावर मीता घराचा, तिच्या संसाराचा आणि अमरचाही ताबा आपल्या हातात घेते. नवऱ्याला न विचारता ती घरातील नोकरांना काढून टाकते. तक्रार केल्यावर ती विचारते, जेव्हा ते असतात पण मी नसते तेव्हा तुला माझं नसणं तरी लक्षात येतं का? अनुभव या सिनेमात एक तिसरा कोन आहे, शशीचा, जो मीताच्या आयुष्यात लग्नाआधी आलेला पुरुष आहे. पण एकमेकांना आपल्या भावना सांगण्याआधीच मीताचं लग्न झालेलं आहे. तो अमरच्या ऑफिसमध्ये आहे. कामानिमित्त त्याचं अमरच्या घरात येणं जाणं आहे, पण त्याच्या येण्यानं मीताची भूमिका बदलत नाही. तिचा स्वतःवर विश्वास आहे. शशीबद्दल नवऱ्याला संशय हे तिला समजतं, पण तो रागावला असताना सुद्धा हताश न होता स्वतःची बाजू मांडण्याचं तिच्यात धैर्य आहे. बाहेरच्या जगात तो बॉस असेलही, घरात मात्र तिचं राज्य आहे. मनाशी ठरवलं तर वेळ मिळू शकतो. एका टेबलवर बसून एकत्र जेवण घेणंसुद्धा पडलेलं अंतर कमी करतं. मनं मोकळी होतात, गाठी सुटू लागतात आणि नंतर नंतर ती रात्र येते. दोघांना सामावणारी, एकमेकांच्या कुशीत जागवलेली रात्र. संसार हा कुणा तिसरा मोडत नाही. बायकांकडे संसार सावरण्याची एवढी शस्त्र असतात की ज्यामुळे नवरा प्रेमानं बांधला जाऊ शकतो. एक साधी स्त्री संसाराशी असलेल्या आपल्या बांधिलकीनं, प्रेमानं घर अभंग ठेवते. नवऱ्याला आपल्या छोट्याशा मुठीत आणि मिठीत कैद करते.
एकाहत्तरचा असूनसुद्धा अनुभव हा कालातीत सिनेमा आहे. कोणत्याही माणसाचा तुम्हाला खटकणारा इतिहास असू शकतो, संसार मात्र वर्तमानात असतो. त्याचा भविष्यकाळ तुमच्यातील सुसंवादावर अवलंबून असतो. अशावेळी दोन सुज्ञ एकमेकांवर प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी भूतकाळाला फार महत्त्व न देण्याचा संदेश अनुभव देतो. सिनेमाच्या शेवटी अमर मान्य करतो की तोच मीताच्या आयुष्यातील तिला हवा असणारा पुरुष आहे आणि त्याच्यासाठी ती एकमेव आहे. तुला मुलगा हवा की मुलगी या प्रश्नावर सिनेमा संपतो, वादळ संपतं, घराला घरपण येण्याची ती सुरुवात असते.
ठसा उमटवणारे चित्रपट या मालेमध्ये अनुभव या चित्रपटाविषयी प्रिया प्रभुदेसाई यांचा लेख आत्ताच आपण ऐकला. आणि याचबरोबर आजचा ऐसी अक्षरे रसिके हा कार्यक्रम संपला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.